हाय फ्रेंड्स, आज आपण केला आहे मेथीचा मोकळा झुणका किंवा याला मेथीचं बेसन असं सुद्धा म्हणतात. चवीला अतिशय छान लागतं, टिफिनसाठी प्रवासासाठी मस्त रेसिपी आहे. त्याशिवाय कमीत कमी साहित्यात पटकन होणारी रेसिपी. यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम केलं. तेल गरम झालं की मोहरी, जिरं, हिंग याची फोडणी केली. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. ती परतली गेली की त्यामध्ये घातलेला उभा चिरलेला कांदा. कांदा आपला छानपैकी नरम झाला की त्यामध्ये घालायचं आहे हळद आणि लाल तिखट. हे छान परतलं गेलं की त्यामध्ये आपण मेथी घालायची. मेथी आपण मेथी घातल्यावर मीठ घालायचं, म्हणजे मेथीला लगेच पाणी सुटतं. इथे धणे पावडरसुद्धा घातली, तुम्हाला हवी असल्यास घालू शकतात, पण मेथीला स्वतःची अशी खूप छान चव आहे, त्यामुळे कमीत कमी मसाल्यांचा वापर केला तरी भाजी छान होते. आता मेथी छान आपली एखादा मिनिट परतली गेली की त्यानंतर आपण त्यामध्ये घालायचं बेसन. बेसन अंदाजाने घालायचं. मी दोन मोठी बेसन घातले. बेसन घाल्यावर छान मिक्स करायचं आहे. खूप कोरडं वाटत असेल तर काय करायचं आहे, पाण्याचा हपका मारायचा आहे. तर दोन मुठी मी बेसन घातलेलं आहे, त्यानंतर पाण्याचा हपका मारला आहे आणि त्यानंतर आपण त्यावर ठेवायचं झाकण आणि मस्त तीन ते चार वाफा काढायच्या, म्हणजे बेसन व्यवस्थित छान शिजलं पाहिजे आणि झुणकाही मोकळा झाला पाहिजे. तर असा हा झुणका नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.